नाशिक जिल्ह्यातील बारमालक आक्रमक कारवाई करा अन्यथा मध्य परवाने करणार सरकारला जमा शासनाचा महसूल बुडणार राज्य शासनाने मध्याच्या शुल्कासहित इतर सेवांचे दर वाढवल्याने बार मालक यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे त्यातच इतर हॉटेलवर होणारी अवैध दारू विक्री परवाना नसलेल्या ठिकाणी अवैधपणे दारू पिणे यावर प्रशासन कारवाई करीत नसल्याने बार मालकांचे नुकसान होत आहे या विरोधात आता नाशिक जिल्ह्यातील कसमादे परिसरातील बार मालक एकत्र येत त्यांनी एका असोसिएशनची स्थापना करत लढा उभारण्याची तयारी दर्शविली आहे साधारणपणे एक बार मालक अंदाजे वर्षभरात शासनाकडे वीस ते पंचवीस लाखांचा कर भरत असतो आणि मालेगाव सटाडा येथील जवळपास दोनशे बार मालक संघटने सहभागी झाले असून आमच्या मागण्यांचा विचार नाही झाला तर आम्ही सर्वच्या सर्व बार मालक आमचे परवाने हे शासनाकडे सुपूर्द करू अशी कठोर भूमिका आता बार मालकांनी घेतली आहे आम्ही सर्व मालेगाव शहर ग्रामीण आम्ही सर्व एकत्र आलोय यासाठी की जे शासनाने शासनाने जे दरवाढ केली सर्व दरवाढीमुळे आमचा व्यवसाय हा डबघाईच येण्याची शक्यता आहे आज परिस्थिती अशी आहे की आज शासनाच्या नियमामुळे कुठेतरी हा आम्ही एकत्र येऊन किंवा जिथं खानावळ असतील कुठे तुमचं अंड्याच्या गाड्या असतील तिथं वैद्य विक्री होते मद्य विक्री होते त्यासाठी आमचे उपासमारीची वेळ आलेली त्या अनुषंगाने आम्ही त्याबद्दल शासनाकडे जाऊन आणि त्या त्या पाठपुरावा करणार आमचा असा मुद्दा आहे की सरकारने जे व्हॅट वगैरे जो वाढवलाय आणि जे रेट वाढवले आज त्याच्याने आमच्या बार युनियनवर म्हणजे आमच्या बारवाल्यांवर उपासमारीची तर वे वेळ आलेलीच आहे आणि बरोबर आमच्या बरोबर जे आमचा स्टाफ स्टाफ असतो त्यांच्यावरही उपासमारीची वेळ आहे पूर्णपणे आमचे धंदेच चालणार नाही तर त्यांचे पगारही होणार नाही आणि याला कारण फक्त की जो व्हॅट वगैरे सगळ्या गोष्टी आहेत आणि दुसरं कारण की मोठं जे की जे ढाबे वगैरे जे सोडा वॉटर वाईन बाजूला जे वॉटर च्या आहेत आजच्या कंडिशनला खानावळी झाली ढाबे झाले यांच्यावर जे सर्रास दोन नंबरचे दारू हे यांना आळा घालण्यासाठी सरकारने थोडी मदत करावी अनधिकृत हॉटेल्स मुळे सोडा गाडीमुळे जर आमच्या व्यवसायावर गदा येत आहे तर आम्ही लवकरच सर्व असोसिएशन म्हणून आमचे लायसन्स सरकारकडे जमा करणार आहोत जर कडक कारवाई नाही झाली शासनाकडनं अनधिकृत व्यवसायांवर तर आम्ही टॅक्स पेअर टॅक्स भरू शकणार नाहीत आमच्या जे कामगार आहेत त्यांचे पोट भरू शकणार नाहीत लाईट बिल भरू शकणार नाहीत जे इतर टॅक्सेस आहेत ते पण भरू शकणार नाही